नारळ फोडायला लागेल ना?
नारळ तिथं फोडायला लागेल.
तिथं फोडायचं.
हम्म. आता इथं लावायला आता काय
खाली लावा. घुसल घुसल आणखी त्याच्यात.
नाही, फिट नाही, टाईट आहे. एक घुसेल, एक इथं घे, एक तिथं लागेल. इथं बागे लाव, एक तिथं लागेल, स्टंप जवळ एक लागेल. आहेत ना मग बस होईल.
त्या आहेत त्या दुसऱ्या तिकडे पेटवलं.
हाय द्या का इथं आहे.
कोण बोलताय बघा. दे मी पकडतो. हा
जरा पाणी मार, तो तिथं पाणी आला.
हा काढ ना. स्टँड भारी आहे रे कुणाल. हा आले सर्व. नारळ तर फोडू दे. म्हणा तुला हे पाहिजे काय? मायक्रोफोन पाहिजे काय? हाय आपल्याकडे. थांब.
अरे असे लाईन तुम्ही राहा.
गणपती बाप्पा.
व्हिडिओ चालू आहे त्याच्यामध्ये.
काय बोलायचं तेच नाही समजत. हा
पहिला भोगे भैरी जोगेश्वरी ना आहे म्हणजे.
मोर फोटो काढूया सर्वांचा.
हा इकडं नाही, इकडं नाही, इथं मस्त
दाखव.
असं बंदूक.
इकडे रणजित, इकडे अर्धे.
गाडी जरासं पाठी होतोस काय? आणि ते तुम्ही पाहू शकता सर्वजण आपले टीम रेडी झालेली आहे. फोटो काढ त्यांचा.
मामा ना बड्डेचे मस्त म्हणतात.
लाईव्ह जाऊ काय रे युट्यूबला? लाईव्ह लाईव्ह नाही पोरी बघतील ना.
किती आहेत जाईल घरच्या
सेटअप लावून.
उपकरणात कुठे आहेत ते दिसले नाही. पेसर
धन्यवाद आदित्य, आमच्यावर कॅमेरा फिरवला, बरा वाटला जरा.
ब्लॉग पिंट्याचे असतील पण फेमस अंकुश होईल.
हम्म, अंकुशला फेमस करायचंय.
नाही रे, स्किप करतात.
पॅडी कुठे गेला? बाबा जा तुम्ही पण बसा. हा मी काढतोय ना, लवकर ये. जा तू जा.
ह्याच्यामध्ये काढू, ओरिजिनल मध्ये काढू काय?
हा ओरिजिनल मध्ये का जा इथे.
मला माहित आहे ना, त्याची विकेट भेटते तर पन्नास टक्के मॅच जिंकणार नाही तर तुम्ही जिंकणारच नाही. त्यांना रिएंट्री नावाने भेटली.
तो भाई त्याला काय देतो तो?
हा दे.
क्रिकेट संघ नायणे आयोजित.
ए शांत आहे.
आज या ठिकाणी भैरी जोगेश्वरी क्रिकेट संघ नायणे आयोजित भैरी जोगेश्वरी चषक या क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलेलं होतं आणि त्या क्रिकेट सामन्यांना ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य दिलंय त्यामध्ये मी विशेष सुरुवातीला नाव घेतो फायनलमध्ये आलेले चिंचाळी क्रिकेट संघ आणि बलदेवाडी क्रिकेट संघ या दोघांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतोय. त्याचबरोबर सकाळपासून ज्या ज्या संघांनी आपल्या सामन्यांमध्ये सहभाग घेतला त्यांचं सुद्धा मी मनापासून आमच्या क्रिकेट संघाच्या वतीने आभार व्यक्त करतोय. या क्रिकेट सामन्यांसाठी ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य दिलं, देणगी रूपात असेल, चषकांच्या रूपात असेल, तर त्यांचं सुद्धा मी क्रिकेट संघाच्या वतीनं त्यांचं सुद्धा अभिनंदन करतोय, आभार व्यक्त करतोय. हे आभार व्यक्त करताना छोटेखानी आपण एक सत्कार समारंभ करणार आहोत, बक्षीस वितरण सोहळा. मालिकावीर अभि, चिंचाळी क्रिकेट संघाचा अभि यांनी पुढे यायचं आहे. अभि कुठे? अभि चिंचाळी अभि मालिकावीर लवकर या पुढे जरा. कृष्णाकांत दळवी आणि त्यांना
मागे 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 ते फोटो काढतात त्या टीम वाले.
त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज म्हणून नाव जाहीर झालेला आहे किशोर, बलदेवाडी क्रिकेट संघाचा किशोर. याला आमचे मुंबई मंडळाचे हरीश गावडे आणि माजी कर्णधार अनिल भुवड या दोघांच्या हस्ते त्यांना आम्ही सन्मान देतोय. अनिल भुवड आणि हरीश गावडे यांनी दोघांनी यायचं आहे. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज अनिल भुवड दोघां दोघांच्या हस्ते.
इकडे इकडे या.
उत्कृष्ट फलंदाजासाठी नाव आलेलं आहे जिग्नेश, बलदेवाडी क्रिकेट संघाचा जिग्नेश. यासाठी आम्ही आमंत्रित करतोय अनिकेत येसावरे यांच्याकडून ह्या हे देणगी रूपात सहकार्य झालेलं आहे. अनिकेत येसावरे यांच्या हस्ते आम्ही त्यांना सन्मान करतोय त्यांचा.
ए टाळ्या, ए टाळ्या कमी आहेत.
चतुर्थ पारितोषिकाचे माल मानकरी ठरलेले आहेत चोरटे क्रिकेट संघ.
क्रिकेट संघ चला कमान कमान. ए टाळ्या कमी पडताय, टाळ्या कमी पडताय, माझ्या टाळ्या पहिला नंबर यांचा आला पाहिजे.
संदेश खामकर यांनी तिथे निलेश भुवड त्याचे साडू आहेत तिथे, त्यांच्या हस्ते आम्ही तो त्यांना सन्मान चिन्ह आणि पारितोषिक देत आहोत.
ए टाळ्या टाळ्या टाळ्या.
क्रिकेट त्यानंतर द्वितीय पारितोषिक पनली क्रिकेट संघ.
पल्ली क्रिकेट संघ.
द्वितीय पारितोषिकासाठी मानकरी आहेत पनली क्रिकेट संघ निलेश चव्हाण यांच्याकडून त्यांना ते सन्मान चिन्ह आणि
ए, या, या.
हे पंदी क्रिकेट संघ आला ना, या मित्रांनो या.
ए, झालं हे पल्लीवाले.
आले इकडे आले. ए आपले बरोबर काढणार शूटिंग बरोबर.
सन्मान चिन्ह देत आहेत निलेश चव्हाण.
हे टाळ्या बरोबर जोरात वाजवा रे.
हे संयोजक मंडळाकडून निलेश चव्हाणांचा सत्कार करायचा आहे.
एक लाईव्ह आहे, एक फोटो काढतो, एक व्हिडिओ काढतो.
अरे शाल आणि पुष्पगुच्छ निलेश चव्हाणांचा द्वितीय क्रमांक पटकावलाय चिंचाळी क्रिकेट संघ.
म्हणजे
चिंचाळी क्रिकेट संघ द्वितीय क्रमांक. बाजूला बाजूला
मागो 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 मागो
कमान कमान ए टाळ्या टाळ्या टाळ्या.
दादा हो थोडं मागो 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 मागो.
ए, पाठी पाठी घे पाठी घे ए पाठी घे पाठी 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 जरा पाठी ए पाठी पाठी.
ए पॅडी पॅडी फोटो काढ ना. काय फोटो मामांचा हे हे कप हे घाबरू ए
ओ टाळ्या टाळ्या.
बाबा एक मिनिट टच कर ना इथं.
मी एक नंबर प्रथम पारितोषिकाचा क्रिकेट संघाचं नाव जाहीर करतो, बलदेवारी क्रिकेट.
ते त्यांना येऊ दे पुढं.
हे थोडं ला- असं आ- पा- पाठीवर
सगळ्यांना सांगायचं म्हणजे एक नंबरचं पारितोषिक या या हे सगळ्या क्रिकेट संघाने.
धडाडीचे कार्यकर्त्यांना पाठवले. जाई सर्वांनी जा. चला
ए, पाठी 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 पाठी.
तिकडं तिकडं.
ए ए बॅटर चालू करा, ए बॅटर चालू करा.
ए बॅटरा चालू करा सर्वांनी.
ए पाठीवर रे, पाठीवर थोडं त्याला येऊ दे व्यवस्थित.
या बात आहे, शाबाश. आपल्याने आपल्याने चषक आला, आपल्याने चषक आला.
बलदेवाडी क्रिकेट संघाचा पुन्हा एकदा मनापासून.